mulank 1 म्हणजे ज्यांचा जन्म महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखेला झाला आहे. हा नंबर सूर्य या ग्रहाच्या अधिपत्याखाली येतो. स्वतंत्र विचार, स्फूर्ती, उत्साह, तल्लख बुद्धी, व्यवहार दक्ष आणि ध्येयवाद ही या नंबरची काही वैशिष्ट्ये आहेत. याचबरोबर स्वभावात थोडासा हट्टीपणा आणि मीपणा असणं स्वाभाविक आहे. या नंबरसाठी शुभ अंक आहेत 1, 2, 3, 5 आणि 9. 8 हा नंबर या लोकांनी अवॉइड केला पाहिजे. यांच्यासाठी कोणते करिअर ऑप्शन चांगले आहेत? तर ही लोक government job मध्ये जाऊ शकतात, ॲडमिनिस्ट्रेशन, मॅनेजमेंट, लीडरशिप, पॉलिटिशियन बनू शकतात. त्याच्यानंतर doctors, lawyers, solar and electric department, ज्या गोष्टींमध्ये जास्त मेंटल वर्क असेल मोर दॅन फिजिकल वर्क, अशी क्षेत्र ही निवडू शकतात. या लोकांसाठी वास्तुशास्त्रानुसार ईस्ट म्हणजे पूर्व ही दिशा अत्यंत महत्वाची असते. तर यांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या पूर्व दिशेत कोणताही वास्तुदोष येता कामा नये. या लोकांसाठी सूर्य या ग्रहाचे ब्लेसिंग मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत? तर प्रथम सूर्य उपासना म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचंय आणि सूर्यमंत्र चांट करायचा आहे. याचबरोबर ही लोक आदित्य हृदय स्तोत्र आणि गायत्री मंत्राचा सुद्धा चांट करू शकतात. आपल्या खिशामध्ये एक लाल रंगाचा रुमाल नेहमी ठेवावा. आपल्या घरातील वडील आणि वडीलधारे लोक यांच्याशी नेहमी आदराने वागावे. आपल्या घरात जर एखादी कॉपरची बॉटल असेल किंवा कॉपरचं भांडं असेल तर यातून पाणी प्यावं. आणि सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे सकाळी लवकर उठा आणि सूर्याचं दर्शन घ्या. धन्यवाद.